आझाद अमृत महोत्सव दोन हजार चोवीस. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माचे नावावर मरा. माणुसकीचा धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच M C N news Marathi Marathi news चॅनलच्या अकराव्या वर्धापन दिनाला आमच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मुलांची शाळा धोंडा आखर, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. श्री किशोर मधुकर कोल्हे सर केंद्र प्रमुख, श्री दीपक दिगंबर मोरे मुख्याध्यापक, श्री निलेश देवराव भारसाकडे शिक्षक, तसेच जिल्हा परिषद मुलांची शाळा गायरान, श्री रमेश नारामण मावसार मुख्याध्यापक, श्री गजानन रामदास नेसनेसकर शिक्षक, शिक्षकगण आणि कर्मचारी वर्ग गायरान व धोडा आखर. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे. संपर्क क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणचाळीस एक्केचाळीस एक्क्याण्णव. अडगाव प्रतिनिधी.